सो ओरिजिनल काय होतं आता आपण
चंदूच्या चतुर चाचाने चंदूच्या
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे संडे आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला आणि दोन व्हिडिओ शूट केले होते, पार्ट 1, पार्ट 2. आणि सगळे कमेंटसुद्धा करत होते, कोमलताई पार्ट 2 कधी येणार आहे? तर त्याच्या दुसऱ्या दिवशीच येणार होता पार्ट 2. आणि तुम्हा सर्वांचे इतके छान छान कमेंट्स आले. ते जेव्हा मी कमेंट्स रीड करत होते ना, तर मला इतकं भारी वाटत होतं आणि इतका उत्साह आला होता माझ्यामध्ये का अरे. आणि नेहमी असं होतं, जेव्हा पण तुम्ही कोणतं काही काम करतात तर जेव्हा छान छान कमेंट्स येतात आणि जेव्हा छान छान सजेशन्स येतात, नुसते चांगले कमेंट्स नाही, सजेशन्स पण खूप छान छान येतात मला, तर तेव्हा खरंच खूप भारी वाटतं. आणि मला त्यावेळेस असं वाटतं, अरे कोणीतरी आपल्याला समजून घेत आहे किंवा आपण जसा विचार करतोय तसेच विचार करणारे लोकंसुद्धा आहेत, तर ते बघून खरंच भारी वाटतं. आणि त्यासाठी खरंच खरंच मनापासून धन्यवाद. आणि आज आहे संडे, तर इथे संडेला मराठी मंडळाचं सुद्धा हळदी कुंकू आहे. तर म्हणजे ठरलेलं आहे का ब्लॅक साड्या घालून यायच्या. आणि पहिल्यांदा मराठी मंडळाने हळदी कुंकू अरेंज केलेला आहे. या अगोदर तुम्ही बघितलं दिवाळी, गणपती बाप्पाचं तर ते असतंच, ते तर करतोच, पण दिवाळीचं मागच्या वर्षी नव्हतं झालं, पण त्याच्या 2 वर्षापूर्वी दिवाळीचा कार्यक्रम झाला होता. कारण की इथे दिवाळीचे ना इव्हेंट्स भरपूर होत असतात. आणि आज तर मकर संक्रांत आहे आणि मकर संक्रांत म्हटलं का लेडीज स्पेशल, आणि लहान मुलांचं बोरनाणसुद्धा असणार आहे. म्हणजे 5 वर्षाच्या आतील जे मुलं असतील, मुलं मुली, तर त्यांचं बोरनाण करण्याचं ठरवलेलं आहे आणि खूप मजा मस्ती धमाल होणार आहे. पण 3:30चा टाईम आहे दिलेला, तर आम्ही 3, 3:15पर्यंत निघू. पण घरापासून ते लांब आहे थोडंसं, मग अर्धा तास लागू शकतो. अर्धा तास लागेल ना आपल्याला? अर्धा तास लागेल आम्हाला तिथे पोहोचण्यासाठी. तर मग काय कोणती साडी नेसायची आहे मी विचार तर केलेला आहे, पण मला असं वाटतं त्या साडीला प्रेस करावं लागणार. तर प्रेस केल्यानंतर ती साडी छान मला नेसता येईल. छान खणाची साडी आहे ती. तर एकदा दोनदाच नेसलेली आहे, त्याच्यानंतर मग मला काही जास्त नेसणं झालंच नव्हतं. 3 वर्षापूर्वी मी ती नेसली होती, मकर संक्रांत होती ना, तर त्याचा व्हिडिओसुद्धा आहे. तर तेव्हा ती साडी नेसली होती, तुम्हाला सर्वांना ती साडी खूप आवडली होती. आणि परी बेलाला पण, बेलाचा आहे एक ब्लॅक कलरचा फ्रॉक, पण परीकडे नाही आहे. तर परीला म्हटलं कोणता काय एखादा ब्लॅक असेल तर ते तू ते घाल. तर काल बघितलं सगळ्या मैत्रिणी आल्या, गप्पा वगैरे मारल्या. तर माझ्या मैत्रिणीने, एक मैत्रीण होती, तिने ना मला छान प्लांट दिलेला आहे, तर ते तुम्हाला मी दाखवते. आणि ते कुठे ठेवायचं ते विचार करते मी. म्हणजे इंडोर प्लांट आहे, कारण की आता सध्याचं जे वातावरण आहे तर त्यानुसार मग तिने ते इंडोर प्लांट दिलेलं आहे, तर ते मी तुम्हाला दाखवते. जेवण आमचं झालेलं आहे आणि आता तर 1:15 झालेला आहे. जेवण झालं, सगळं आवरून झालं. काल आवरलं होता पसारा आणि परत थोडाफार होता तो सकाळी उठून मी लगेचच आवरून घेतला आणि माझं सुद्धा आवरून झालं होतं सकाळी. तर चला आता तुम्हाला ते प्लांट दाखवते आणि नंतर मी तयारी करणार ना, तर मग ती तयारी वगैरे सगळं दाखवणार. चला.
हे प्लांट आहे आणि व्हाईट कलरचे फ्लावर्स आहे हे. पण हे जे आहे हे आता पुठ्ठ्याचंच आहे, म्हणजे म्हणजे कुंडीमध्येच आहे. पण हे काढू का नको काढू? हे प्लास्टिक तर काढावं लागणार ना आपल्याला.
मला तर सध्या राहू देऊ आपण, थोडं पाणी टाकू एकदम हलकंसं आणि 2-4 दिवस बघू. आणि कुठेतरी इथे मध्ये ठेवायचं का, या विंडोच्या मध्ये?
विंडोच्या मध्ये नको, म्हणजे ते तर खूप असं मोठं दिसतं, किंवा स्टेप्सवर ठेवूया.
किंवा मग स्टेप्सवर ठेवू शकतो.
आणि 2 वर्षापूर्वी मी इंडोर प्लांट्स आणत होते, स्टेप्सवर 2-3 आपण ठेवले सुद्धा होते, पण माहीत नाही ते ना राहतच नव्हते, मग ते खराब होऊन जायचे. त्यामुळे मग मी ते आणणं बंद केलं. आणि मग स्प्रिंग सीझन जेव्हा स्टार्ट होतो तेव्हा तुम्हाला माहिती आहे का आम्ही गार्डनमध्ये वेगवेगळे प्लांट्स लावत असतो. मग छान छोटीशी काय असे ना शेती करत असतो. मागच्या वर्षी जमलं नाही कारण की तेव्हा आम्ही भारतात होतो. मागच्या वर्षी म्हणजे हा जो उन्हाळा होता ना जून जुलै ऑगस्ट, तेव्हा आम्ही ते केलं नाही कारण की त्यावेळेस आम्ही भारतात होतो. त्यामुळे मग आम्हाला काहीच लावणं झालं नाही, सगळं आम्ही ते रिकामं करून गेलो होतो. तर आता हे जे प्लांट आहे कुठे ठेवायचं बघते मी, आणि हे काढता आलं तर काढून घेते, हे ॲटलिस्ट काढून घेते मी.
हा, वरती कवर आहे, प्लास्टिक आहे का फक्त, पण मध्ये तर प्लास्टिकची कुंडी आहेच ना.
हां आहे, पण हे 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 असं कवर आहे ना त्याचं काढून घे बघा, असे म्हणजे पूर्ण पॅक आहे ते.
हा ठीक आहे मग.
मला थोडं काढलं तरी काय हरकत नाही ना, हा ना.
हा ठीक आहे, काढून टाक मग.
ते परी कात्री देते का मला? हां कात्री दे मला. हे बघा, सुंदर असं प्लांट आहे. थोडंसं हलकंसं पाणी स्प्रे करूया आपण. स्प्रे तर आहेच आपल्याकडे ना पाण्याला. छान आहे, मला आवडलं. व्हाईट कलरचे फ्लावर आहे.
ग्रीन गिफ्ट्स आहे.
हो ग्रीन, आणि चांगलं आहे ॲक्च्युली नाही का, त्याच्या मागचा थॉट चांगला आहे ट्री गिफ्ट करणं. Thank you. 2:15 झालेले आहेत आणि आता मी थोड्या वेळाने तयारी करायला सुरुवात करणार आहे, कारण की 3:15 3:30पर्यंत आम्हाला निघायचं आहे. तर तोपर्यंत मी परिबेलाचे जे कपडे आहेत वॉर्डरोबमधून काढून ठेवते. मला जी साडी नेसायची आहे ती पण मी आता काढून ठेवते. आणि तुम्हाला सांगितलं प्रेस करावी लागणार ती साडी. आणि किचनचं ते सगळं आता मी आवरूनच घेतलेलं आहे, कारण की जेव्हा आम्ही येऊ ना तेव्हा परत आवरायला नको. तर चला आता मी तयारी करायला जाते आणि नंतर मग मी माझी तयारी दाखवते. तयारी झालेली आहे माझी आणि ही सुंदर अशी खणाची साडी नेसलेली आहे मी. आणि 2 वर्षापूर्वी संक्रांतीला ही साडी घेतली होती मी आणि तेव्हा तुम्हाला सर्वांना ही साडी खूप आवडली होती. आणि कलर महत्त्वाचं म्हणजे कलर कॉम्बिनेशन मला खूप आवडलं होतं. मोरपंखी कलर आहे आणि त्यामध्ये ब्लॅक कलर आणि ही नथीची अशी डिझाईन. त्याचा पदर पण खूप सुंदर आहे बघ. तर म्हटलं चला आज मकर संक्रांत आहे तर मग ही साडी नेसूया. आणि त्यावर ही ज्वेलरी घातलेली आहे, हे मंगळसूत्र, नथीचं मंगळसूत्र आणि मॅचिंग असे इयरिंग्स आणि सुंदर अशी छोटीशी नथ आहे बघा. आणि मॅचिंग अशा बांगड्या, एकाच हातात बांगड्या घातलेल्या कारण की एका हातात ब्रेसलेट आहे म्हणून. तर असा माझा पूर्ण लुक आहे.
आता मकर संक्रांत आहे तर तुम्हाला माहिती आहे ब्लॅक कलरला खूप महत्त्व असतं आणि तिथे मकर संक्रांतीचा कार्यक्रम होणार आहे, म्हणजे हळदी कुंकू पण होणार आहे आणि लहान मुलांचं बोरनान पण होणार आहे. बेला तर 5 वर्षाची पूर्ण झालेली आहे. जर बेला आता 5 वर्षाची असली असती तर बेलाचं आता तिथे सर्वांसोबत, सर्व लहान मुलांसोबत बोरनान झालं असतं आणि बोरनानच्या वेळेस एवढे सोबत लोक असले असते. पण ठीक आहे, मागच्या वर्षीच तिचं 5वं बोरनान झालेलं आहे, ते पण भारतामध्ये, नाशिकला तुम्ही बघितलं ते व्हिडिओमध्ये. आणि चला आता चहा ठेवलेला आहे मी, चहा घेऊन थोडंसं आम्ही निघूया, कारण की बाहेर खूप जास्त थंडी आहे आणि जायला 15-20 मिनटं तरी लागणार. ट्रॅफिक एखाद्या जास्त नसणार, पण तिथे जिथे कार्यक्रम आहे ना तिथे पार्किंगचा थोडासा प्रॉब्लेम आहे, तर त्याच्यासाठी थोडासा वेळ लागू शकतो. म्हणून मनूला म्हटलं चला 3:30चा टाईम दिलेला आहे, एंट्री स्टार्ट होणार आहे, पण 3:45 4पर्यंत पोहोचू आम्ही. आणि हा लुक सिम्पलसा कसा वाटला मला नक्की सांग. निघालो आम्ही आणि गाडीमध्ये हीटर लावायला अगोदरच मनोजला सांगितलं होतं मी. त्याचं कारण हे का हीटर लावलेलं नसलं डायरेक्ट गाडीमध्ये जाऊन बसलो ना तर एकदम अशी थंडी वाजते, एकदम गारटल्यासारखं होतं. आणि हीटर लावून बसलो ना मग काय एवढं वाटत नाही. तर चला आता बसते मी. 13 मिनटं आहे पोहोचायला, 16 किलोमीटर आहे इथून. परिबेलाला तर खूप आवडतं असं, हो ना, सगळे फ्रेंड्स एका ठिकाणी भेटणार, हो ना. म्हणजे स्कूलचे जे फ्रेंड्स असतात ते तर नेहमी भेटतात आणि आमचे म्हणजे जेवढ्या पण मैत्रिणी आहे त्यांचे मुलं मुली आहे त्यांच्यासोबत खेळतात, पण त्याच्या व्यतिरिक्त पण बाकीचे जे ओळखीचे आहे ते असे कार्यक्रम वगैरे असले ना तर मग त्या ठिकाणी भेटतात आणि मग त्यांच्यासोबत खेळण्यामध्ये इतक्या बिझी असतात त्या दोघी आणि इतकं भारी वाटतं. आणि जेव्हा घरी जायची वेळ येते तर तेव्हा मग बेलाचं स्पेशली तिला येतं रडायला, ती म्हणते जायचं नाही जायचं नाही जायचं नाही, नाही तर या फ्रेंडच्या घरी जाऊ नाही तर त्यांना आपल्या घरी बोलव, असं होतं.
की कळलेलं पडलं हे कळलेल्याला कळेल.
बेला परी कसं आहे, आवडलं तुला?
चंदूच्या चतुर चाचाने चंदूच्या चांडाळ चहाडखोर चाचीला चांदीच्या चमचमीत चमच्याने चाळीसगावच्या चांदणी चौकात चारदा चविष्ट चवदार चटणीची चटणी चाटवले.
जस्ट वाण घेतलं, हे वाण भेटलेलं आहे आणि वडापाव होता, तुम्हाला दाखवलं. आता हे आहे, आता नंतर खाणार मी. हा, बसलोय खात. काकडीपासून बनवतात गूळ, मनोजरावांचं नाव घेऊन मी वाटते सर्वांना तिळगुळ. जस्ट घरी आलो आम्ही आणि 7:45 झालेले आहेत आणि इतका छान कार्यक्रम झाला. गेम्स खेळलो आम्ही, पण ते आम्ही सगळे इन्व्हॉल्व्ह होतो ना गेम खेळण्यामध्ये, त्यामुळे मला ते शूट करता नाही आलं. आणि सगळ्यांनी उखाणे घेतले, त्याच्यानंतर वडापाव तुम्ही बघितलं आणि मग प्रत्येकाला वाणसुद्धा दिलं आणि मग वाण वगैरे खाणं वगैरे झालं. त्यानंतर आम्ही निघालो, कारण की उशीर झाला आहे आणि आज संडे आहे, तुम्हाला सांगितलं उद्या स्कूल आहे मंडे आणि उशीर व्हायला नको आणि उद्या परिबेलाला स्कूललासुद्धा जायचं आहे. पण चांगलं वाटलं सर्वांना भेटून आणि यावर्षी पहिल्यांदा मकर संक्रांतीचा हा कार्यक्रम ठेवला होता आणि सर्वांनी खूप एन्जॉय केलं. ॲक्च्युली 100 लोक होते ना, 100 लोक होते. आणि हा जो प्रोग्राम आहे हा बायकांचा जरी असला ना तरी पण माणसांसाठी पण ग्रीट मीट म्हणजे थोडंसं मीटअप ठेवलं होतं का त्यांचीसुद्धा एकमेकांसोबत भेट होईल, ते सुद्धा एन्जॉय करतील. तर मग बायकांसाठी पण होतं आणि माणसांसाठी पण होतं. मग ते त्यांचा माणसांचा ग्रुप वेगळा होता, मग ते पण गेम्स खेळत होते, गप्पा मारत होते. आणि हा मराठी मंडळाचं कसं एवढ्या वर्षापासून आता आपण इथे राहतो तर मग सगळ्यांशी ओळख झालेली आहे. काही लोक नवीन येतात तर त्यांच्यासोबत पण ओळख होते आणि जे नवीन लोक आलेले असतात तर लगेचच कळतं अरे हा नवीनच आलेले आहेत, कारण की जे जुने लोक आहेत तर त्यांना पहिल्यापासून आम्ही ओळखतो, पण जे नवीन लोक असतात तर ते म्हणतात हां आम्ही बघितलंय तुम्हाला, आम्ही ओळखतो तुम्हाला, तर चांगलं वाटतं. आणि परिबेलाने स्पेशली इतकं एन्जॉय केलं. चॉकलेट्स लहान तुम्हाला माहिती बोरनान पण झाले लहान मुलांची तिथे ना, तर लहान मुलांना कसं चॉकलेट तर हा आवडीचा विषय. मग ज्यूस होता, त्याच्यानंतर कपकेक होते, चॉकलेट्स होते आणि त्यांच्यासाठी गेम्स वगैरे नव्हते लहान मुलांसाठी, पण बोरनान वगैरे होते, पण मुलं त्यांचं त्यांचं खेळत होते. आणि आता परी बेलाला खूप जास्त झोप येते, ती मगाशीच म्हणत होती मला झोप येते मम्मा. म्हटलं चल जॅकेट काढून घे बाबू चल. तर तिला जॅकेट घालूनच बसायचं आहे, ती म्हणते थंडी वाजते मम्मा. आणि सर्वांनी सुंदर सुंदर साड्या नेसल्या होत्या ब्लॅक कलरच्या स्पेशली, मग नथ, मग सगळे दागिने वगैरे आलेच. आणि इथे स्पेशली असं साडी वगैरे घालणं होत नाही, तुम्हाला मी नेहमी सांगते. आता ठीक आहे का ज्यांना जास्त आवड असते, तर मला तर आवड आहे खूप साड्या वगैरे नेसायची, पण कोणाला जास्त साड्या वगैरे नेसणं होत नाही. मग असे कार्यक्रम वगैरे जर असले ना तर मग आवर्जून साड्या नेसतात, मग तयारी करतात.
त्यांना सुद्धा खूप चांगलं वाटतं. आणि आज बघितलं तर सगळ्या इतक्या छान नटलेल्या होत्या ब्लॅक कलरच्या साड्यांमध्ये, तर एकदम भारी वाटलं. आणि महत्त्वाचं म्हणजे गप्पा, मग गेम्स वगैरे झाले, त्यानंतर मामा आम्ही जेव्हा खात होतो ना वडापाव वगैरे, तर मग तेव्हा आमच्या गप्पासुद्धा होत होते. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि आता मी काय करते, चेंज वगैरे करते मी. आणि बघा जॅकेट घालून बसले. चेंज कर ना, काय झालं?
मग थंडी वाजते.
थंडी वाजते तुला? का बरं? झोपायचं नाही? 7:45 झाले. ब्रश पण करायचं अजून ना. किती चॉकलेट्स खाल्ले तू?
ब्रश
केला ब्रश? 5 खाल्ले नाही, जास्त खाल्ले आज. आता महिनाभर मी काही चॉकलेट्स देणार नाहीये तुम्हाला.
देणार आहे.
नाही देणार आहे अजिबात.
देणार.
हे बघा, देणार आहे. अजिबात तुम्हाला चॉकलेट्स देणार नाहीये. खूप खाल्ले चॉकलेट्स, पूर्ण महिनाभराचे चॉकलेट्स खाऊन घेतले तुम्ही आता आज. आणि इतक्या खुश होत्या त्या, कारण की आम्ही बायका बायका बिझी होतो गेम्स खेळण्यामध्ये, उखाणे घेण्यामध्ये. त्या सर्व मुलांचं चालू होतं चॉकलेट्स वगैरे खाणं, ज्यूस वगैरे पिणं. आणि ते त्याच्यानंतर खेळत होते तर ते डायजेस्टसुद्धा झालं हो ना. चला आता मी परिबेलाला आहे ना अगोदर झोपवते आणि थोड्या वेळाने बोलते तुमच्यासोबत. कपडे चेंज केले मी आणि फेस वॉश केला. स्किन केअर रुटीन अजून करायचं आहे, पण मनोजला भूक लागली हलकीशी, तर त्यांनी सांगितलं कोमल मॅगी बनव, मॅगी खायची इच्छा झाली. तर म्हटलं ठीक आहे, त्यांना मॅगी बनवते. 8:30 झालेले आहे, परिबेला झोपल्या, दोघीही खूप दमलेल्या आहेत. आणि आता जास्त भाजीला ऑप्शन नाही आहे, तर मी काय केलं होतं, सकाळीच हिरवे मूग आहे ना ते भिजवले होते आणि ही जी मटकी आहे ना ती भिजवली होती. आणि हे स्प्राउट मेकर तुम्हाला माहिती आहे, स्प्राउट मेकर मध्येच मी मोड आणत असते. आणि मला खूप वेळेस मी सांगितलेलं आहे, तरी मला कमेंट्स, कोमल एवढी थंडी असते तरी पण कडधान्याला मोड कसे येतात, तर या स्प्राउट मेकरमध्ये इझिली मोड येतात, एवढे काय एफर्ट्स घ्यावे लागत नाही. पूर्ण रात्री जर तुम्ही एक दिवसामध्येच येऊन जातं, म्हणजे सकाळी रात्री जरी ठेवलं तर उद्या दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत छान मोड येतात. एक दिवस किंवा दीड दिवसामध्ये लगेचच येऊन जातात मोड छान. आता मी मोड आणायला ठेवते, सकाळ तर नाही पण उद्या रात्रीपर्यंत छान मोड येतील, मोठे मोठे येतील, सकाळपर्यंत हलकेसे मोड येतील त्याला, पण एक दिवस तर द्यावा लागतो पूर्ण मोड येण्यासाठी. पण याच्यामध्ये येतात मोड आणि चांगलं. आता किती 3-4 वर्ष झाले मी हे 10 युरोजला घेतलं होतं, शॉपमधूनच घेतलं होतं, ऑनलाईन नव्हतं मागवलं. तर मला 10 युरोमध्ये चांगलं वाटलं, तर म्हटलं चला, नाही तर नेहमीच ते कपड्यांमध्ये आपण बांधून ठेवतो, तर म्हटलं चला हे स्प्राउट मेकर कसं आहे यूज करून बघू. आणि चांगले मोड यायला लागले एकदम छान, तर मग तेव्हापासून यूज करते. भरपूर जण म्हणत होते कोणतं लिंक नाही आहे माझ्याकडे शॉपमध्ये घेतल्यामुळे. आणि कसं मला फ्राय करून पण आवडते, सुकी भाजी पण चांगली लागते, रश्याची भाजी पण चांगली लागते, काळ्या मासाची भाजी पण चांगली लागते. हे झालं आणि आता मी मॅगी करायला घेते.
हे प्रीहीट वगैरे मी काहीच करत नाही, फक्त याच्या आतमध्ये ठेवते एवढंच. ॲक्च्युली मला आहे ना ही सिम्पल मॅगी करायला खूप आवडते. म्हणजे थोडीशी शिमला मिरची कट करून टाकते, आपली हिरवी मिरची मी अशी मध्ये कट करून टाकते, थोडेसे मटार, ग्रीन पीस आपले, आणि नॉर्मली जशी मॅगी टाकतो, मॅगी मसाला, कोथिंबीर, बस. इतकी छान टेस्ट येते ना, शिमला मिरचीची पण छान टेस्ट येते, हिरव्या मिरचीची पण छान टेस्ट येते. हे मी आता वॉश करून घेते कोथिंबीर. I hope तुम्हाला हा पण हळदी कुंकवाचा जो व्हिडिओ आहे मराठी मंडळाचा आवडला असेल, आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.